तुमच्या आयुष्यामध्ये थर्ड पार्टी situation जर असेल तर ती थर्ड पार्टी situation तुमच्या लाईफमधून कधी जाणार? ती लोकं, अशी लोकं ज्यांच्यामुळे तुम्हाला त्रास होतो आहे, अशी लोकं ज्यांच्यामुळे तुमचं रिलेशन खराब होतं आहे. ओके, ह्या थर्ड पार्टी सिच्युएशनमध्ये अगदी तुमची फॅमिली, इतर लोकं, बाहेरच्या लोकांमुळे जो काही त्रास तुमच्या रिलेशनमध्ये तुम्हाला होतो आहे त्याच्यासाठीचा आजचा हा खास मेसेज राहणार आहे. मेसेज हा आहे की थर्ड पार्टी situation तुमच्या दोघांमधून, तुमच्या रिलेशनमधून कधी रिमूव्ह होणार आहे, आपण चेक करूया. ओके, टाईम पिरियड पण आपण चेक करूया की कधीपर्यंत तुमच्या रिलेशनमधून जाण्याचे काही चान्सेस आहेत का थर्ड पार्टी सिच्युएशनचे. ओके, जे माझे व्ह्युअर्स आहेत, जे आत्ता नो कॉन्टॅक्ट सिच्युएशनमध्ये काही कारणास्तव आहेत, तर त्यांच्यामध्ये जी थर्ड पार्टी situation आहे ती कधीपर्यंत रिमूव्ह होईल? जेही माझ्या व्ह्युअर्सच्या लाईफमध्ये थर्ड पार्टी situation आहे ते कधीपर्यंत रिमूव्ह होईल? सगळे व्हिडिओ बघत चला. ओके, लॉंगमध्ये शॉर्टमध्ये दोन्ही टाकत असते. सगळे व्हिडिओ बघा. लॉंगमधले कुठंही स्किप मेसेज करू नका, व्हिडिओ कुठंही स्किप करत करू नका, सगळे व्यवस्थित बघा. मेसेज तुम्हाला क्लिअरली चांगले व्यवस्थित पोहोचले जातील. ओके, आपल्याला हाईपचं पण बटन मिळालेलं आहे. लाईक करा, आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, हाईप नक्की करा. Okay, thank you so much. Check करूया की तुमच्यामध्ये जी थर्ड पार्टी situation आहे तर काही चान्सेस आहेत का, आता कोणत्या सिच्युएशनमधून तुम्ही जाताय, आणि सगळ्यात महत्त्वाचे थर्ड पार्टी सिच्युएशनमुळे तुम्हाला काय त्रास होतोय, थर्ड पार्टी सिच्युएशनमुळे काय प्रॉब्लेम तुम्हाला फेस करावे लागतात आहे तुमच्या रिलेशनमध्ये. ओके, आपण सगळं चेक करूया, इथे बघूया. जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या लाईफमध्ये, त्यांच्या रिलेशनमध्ये ॲक्च्युली थर्ड पार्टी situation आहे तर ती कधी रिमूव्ह होईल, कधी थर्ड पार्टी situation त्यांच्या लाईफमधून त्या त्या लोकांपासून जो त्रास होते माझ्या व्ह्युअर्सला, ते लोकं कधी रिमूव्ह होतील त्यांच्या लाईफमधून, त्यांच्या लाईफमधून कधी रिमूव्ह होतील थर्ड पार्टी situation माझ्या व्ह्युअर्सच्या लाईफमधून, त्यांच्या रिलेशनमध्ये जो काही त्रास होतो आहे त्या लोकांमुळे ते लोकं कधी रिमूव्ह होतील. जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या लाईफमध्ये जी थर्ड पार्टी situation आहे ते कधी रिमूव्ह होईल, कधी ते लोकं त्यांच्या लाईफमधून जातील, काही चान्सेस आहेत का?
ओके, आत्ता सध्या तुम्ही सध्या खूप नाराज आहे, खूप टेन्शन आहे. म्हणतो ना की सगळ्या गोष्टी आहेत तुमच्याकडं, तरी पण एक रिग्रेट आहे, मनाला त्रास होतोय. त्रास या गोष्टीसाठी होतोय की काही गोष्टींमध्ये तुमची चूक नसतानाही तुम्हाला तिथं फॉल्ट तुमच्यावर फॉल्ट तुम्हाला मांडले गेलेलं आहे, तुम्हाला चुकीचं मांडलं गेलेलं आहे, त्याच्यासाठी हा त्रास तुम्हाला होत आहे. ओके, बॉटमची एनर्जीज आपल्याला आलेले आहे. तुम्हाला त्रास ह्या गोष्टीसाठी होतोय की सगळ्या गोष्टी तुमच्याकडून जितक्या होईल तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न करताय, पण होतंय मात्र काही विरुद्ध त्या गोष्टींच्या, राईट. थर्ड पार्टी situation आहे डेफिनेटली. मी टाईम पिरियड पण बघते. थर्ड पार्टी situation तर डेफिनेटली ह्या दोन व्यक्तींमध्ये थर्ड पार्टी situation राहिल्यामुळे बऱ्याच गोष्टी तुम्हाला फेस कराव्या लागतात तुमच्या रिलेशनमध्ये. Okay, Queen of Cups, Judgement, the Sun आणि Wheel of Fortune. Wheel of Fortune आलं आहे याचा अर्थ की जो तुमचा बॅड कर्म झालेला आहे किंवा जे तुमच्या ज्या गोष्टींमुळे तुम्हाला त्रास होत होता पास्टमध्ये, पास्ट लाईफमध्ये, ओके, तर आता मला वाटते दोन हजार सव्वीसमध्ये त्या गोष्टी आता चेंज होतील. तुम्ही चांगल्या एनर्जीजमध्ये, गुड कर्मामध्ये उतरताय, चांगल्या गोष्टी तुमच्याकडे येताना मला दिसतंय आणि चांगल्या गोष्टी फक्त येतच नाही आहे, तर आता मला वाटतं की तुम्ही क्लिअर राहणार आहे त्या गोष्टींसाठी. म्हणजे जे पास्ट म्हणजे जे ज्या चुका तुमच्याकडून झालेल्या आहेत ओव्हर थिंकिंगमध्ये, ओके, तर त्या गोष्टी होणार नाही आहेत, कारण आत्ता सध्या ही खूप जास्त ओव्हर थिंकिंगमध्ये तुम्ही आहात. ओके, खूप खूप काळजी करताय, वेगळ्या लेवलवर इतकी काळजी करताय ना तुमच्या पार्टनरसाठी. आणि हा थर्ड पार्टी situation चा प्रश्न कधी सुटेल, कसं होईल, याच्यासाठी जास्त तुम्ही विचार करताय त्या गोष्टीचा. ओके, तुम्हाला एक सांगते, मेजरमध्ये सगळे कार्ड आलेले आहेत. असं नाही आहे की मी टाईम पिरियड तुम्हाला फिक्स सांगू शकते, कार्ड तुमच्या पुढे लाईव्ह मी घेतलेलं आहे, तर मेजरमध्ये सगळे कार्ड आलेत. टाईम पिरियड अजून पण मला थोडासा दिसतोय दोन हजार सव्वीसमध्ये थोडासा अजून मला टाईम पिरियड दिसतोय. पण सगळ्यात महत्त्वाचं कार्ड व्हील ऑफ फॉर्च्यून हे सांगतं की जे पास्टमध्ये आता तुमच्या घडलं आहे ना ते नाही होणार आहे आता. ओके, त्या गोष्टीतून तुम्ही चांगल्या कर्मामध्ये येताना मला दिसताय, चांगल्या गोष्टी तुमच्याकडे तुमच्या रिलेशनमध्ये चेंजेस होताना मला दिसतात आहे. ओके, जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांचं रिलेशन त्यांच्या पार्टनरसोबत दोन हजार सव्वीसमध्ये कसं राहील, नो कॉन्टॅक्ट situation ज्यांची असेल पार्टनरचं.
ओके, the टॉवरचं कार्ड आलं आहे. अजूनही काहींच्या लाईफमध्ये टॉवर मुमेंट असणार आहे फ्युचरमध्ये पण दोन हजार सव्वीसमध्ये. थोडंसं केअरफुल राहा. आणि मला असं वाटतं की एक तर तुम्ही तर सिक्रेट गोष्टी खूप लपवताय किंवा तुमचा पार्टनर ते खूप गोष्टी सिक्रेटली लपवते, म्हणजे फेस नाही करत आहे तुमच्यासोबत. ओके, सिक्रेट गोष्टी खूप आहेत मनामध्ये आणि एक माइंड गेम म्हणतो ना, माइंड गेम तो स्वतःच्या पद्धतीने तर खेळतात आहे आणि दुसरं काय सांगतात त्या पद्धतीने तो माइंड गेम चालला आहे. सिक्रेट गोष्टी ठेवायचं, तुमच्याशी शेअर नाही करायचं, तुमच्यापर्यंत त्या पोचल्या नाही पाहिजेत, म्हणजे असा माइंड गेम एक प्रकारे त्यांचा चालला आहे असं मला दिसतोय. ओके, जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या लाईफमधून थर्ड पार्टी situation जाण्याचे काही चान्सेस आहेत का? आपण बघूया की थर्ड पार्टी situation तुमच्यामध्ये डेफिनेटली आहे, हंड्रेड पर्सेंट आहे, पण wheel of fortune good lucks तुमच्यासोबतचं सांगते. ओके, थोडासा टॉवर मुवमेंट तुमचा दोन हजार सव्वीसमध्ये थोडासा राहणार आहे तुमच्या रिलेशनला घेऊन, पण थर्ड पार्टी situation तुमच्या लाईफमधून जाईल का आणि किती पर्सेंट जाईल, किती टक्के जाईल ते, ज्याच्यातून तुम्हाला रिलीव मिळेल, थोडंसं तुम्हाला ओके वाटेल त्याच्यामधून. जे माझे व्ह्युअर्स आहेत त्यांच्या लाईफमधून थर्ड पार्टी situation कधी रिमूव्ह होईल, कधी जाईल दोन हजार सव्वीसमध्ये, काही टाईम पिरियड आहे का, काही टाईम पिरियड सांगता येईल का की कधीपर्यंत म्हणजे व्ह्युअर्सच्या लाईफमधून थर्ड पार्टी situation remove होईल? टू ऑफ कप्स, पॅन्टिकल्स, कधीपर्यंत म्हणजे व्ह्युअर्सच्या लाईफमधून थर्ड पार्टी situation रिमूव्ह होईल? वेट तुमचा खूप चालला आहे. ओके, तुम्ही वेट खूप करताय, तुमचं रिलेशन कधी चांगलं होईल आणि कधी तुम्ही ह्या थर्ड पार्टी situation सिच्युएशनमधून बाहेर याल. ओके, आत्ताचा हा मेसेज आहे तुमच्यासाठी. खूप वेट वेट खूप चालला आहे तुमचा. ओके, वॉन्ट्स, मला एक न्यू बिगनिंग पण दिसते का, एक एखादी गोष्ट एंड होऊ शकते तुमच्या लाईफमध्ये आणि न्यू बिगनिंग पण मला येताना तुमच्याकडे दिसते. थर्ड कार्ड आहे बॉटममध्ये, बॉटमच्या एनर्जीजमध्ये आलेलं. थोडीशी न्यू बिगनिंग मला दिसते कारण सनचं पण एनर्जीज इथं आल्या आपल्या फर्स्ट कार्डमध्ये. ओके, सनची एनर्जीज पण आलेले आहे, त्याच्यामुळं मला असं वाटते न्यू बिगनिंग होऊ शकतं. कालावधी थोडासा आता सुरुवातीचा राहू शकतो तो थोड्या टायमिंगसाठी, परत चेंजेस होऊ शकतात. मी सांगते आत्ताचे काय काय कार्ड आलेत.
ओके, टू ऑफ कप्स खूप छान आहे. ओके, टू ऑफ कप्स ह्यासाठी आहे की तुमचा पार्टनर तुमच्याकडे येण्याची शक्यता आहे. ओके, ऐंशी टक्के येण्याची शक्यता आहे, ते येऊ शकतात तुमच्याकडं. जर थर्ड पार्टी सिच्युएशनमधून जर व्यवस्थित ते बाहेर निघाले ना तर डेफिनेटली ते येऊ शकतात. सेवन ऑफ कप्स अजून पण खूप कन्फ्यूजमध्ये राहणार पुढं पुढं भविष्यात घेऊन, भविष्यात पण, भविष्यात म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये सुद्धा थोडंसं कन्फ्यूजमध्ये राहणार आणि ते स्वतः राहणार नाही आहेत, कन्फ्यूज करणारे लोकं त्यांना खूप आहेत. ओके, त्यांचं कसं झालं आहे की ए एक इथं आहेत, ओरा तर खूप त्यांचा हे दिसतोय, प्लस त्यांच्या पुढं जे लोकं आहेत हे म्हणा, हे लोकं जे त्यांचा एक गोंधळ करतात आहे ना, जे त्यांचं माइंड जो सिक्रेट गोष्टी त्यांना काही सांगतात आहे, सिक्रेट गोष्टी त्यांच्याशी डिसाईड करत डिस्कस करतात आहे आणि त्याच्यावर जे ते माइंड गेम जे खेळतात आहे ना, तो त्यांचा स्वतःचा नाही आहे, तो दुसऱ्यांना घेऊन केलेला सगळा माइंड गेम आहे त्यांचा सध्याचा. ओके, फोर ऑफ पेंटिकल्स आहे की खूप गोष्टी धरून बसतात. ओके, तुमच्या बाजूनं तुम्ही काय विचार करता हे राहिलं, पण ते काय विचार करतात, त्यांचे घरातले काय थर्ड पार्टी situation काय विचार करते ह्याचं जास्त ते विचार करत बसतात तुमचं पार्टनर. आता मी तुम्हाला ओव्हरऑल थोडंसं टाईम पिरियड सांगण्याचा प्रयत्न करते की कधीपर्यंत, कारण मेजरचे खूप जास्त कार्ड आलेले आहेत, त्याच्यामुळे तरीही मी प्रयत्न करते की angel one more card please, मला जरा टाईम पिरियड सांगायचं आहे. टाईम पिरियडसाठी जरा कार्ड घेऊया की मला थोडंसं सांगता येते का बघूया की कधीपर्यंत, कारण सगळे मेजरमध्ये कार्ड आलेले आहेत. माझे जेही व्ह्युअर्स आहेत तर त्यांच्या लाईफमधून थर्ड पार्टी situation कधी रिमूव्ह होईल, तर जरा टाईम पिरियड सांगा प्लीज. टाईम पिरियडसाठी कार्ड द्या. टाईम पिरियड काय असेल थर्ड पार्टी situation बाहेर जाण्यासाठी? ओके, टाईम पिरियड भेटला आहे आपल्याला. शेअर पण तुमच्याशी करते. काही काहींसाठी जास्त पण असू शकतं, पण फोर आणि सिक्स मंथची एनर्जी जास्त दाखवते. ओके, फोरची जास्त दाखवत्या, फोर म मंथची एनर्जी चार किंवा सहा महिन्यामध्ये जी ही थर्ड पार्टी situation आहे मला असं वाटतं रिमूव्ह होईल तुमच्या लाईफमधून, तुमच्या दोघांमधून जो डिस्टन्स तुमचा येतो आहे ना तुमच्या दोघांमध्ये ज्या रिलेशनमध्ये तुमच्या, तर मला असं वाटतं की येत्या चार किंवा सहा महिन्याच्या त्या पिरियडमध्ये तुमचं रिलेशन चांगलं होईल. तुमचा पार्टनर डेफिनेटली त्यांना यायचं आहे तुमच्याकडं, प्रपोजल घेऊन यायचं आहे, बोलायचं आहे, तुम्हाला सांगायचं आहे, तुमच्याशी मनातल्या गोष्टी व्य व्यक्त करायच्या आहेत त्यांना. पण एवढंच की थर्ड पार्टी सिच्युएशनमुळे त्यांना करता येत नाही आहे. टाईम पिरियड थर्ड पार्टी सिच्युएशनचा तुमच्या लाईफमधून जाण्याचा कन्फर्म नाही आहे सांगता येणार, पहिलेच मेजर कार्ड पडल्यात, पण जसं आपण आता परत एकदा घेतलं तर फोर आणि सिक्स मंथची एनर्जी जास्त दाखवते, म्हणजे अजून थोडासा टाईम पिरियड तुम्हाला लागणार आहे.
थर्ड पार्टी situation तुमच्या लाईफमधून जाण्यासाठी. ओके, आत्ताचा हा मेसेज होता. हा मेसेज तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा. आणि हा खास थर्ड पार्टी जे situation आहे तुमच्या लाईफमध्ये, मग ते कोणत्याही विषयाचे असू शकतं थर्ड पार्टी situation. ओके, तुमच्याच कोणी घरातल्यापैकी बाहेरचं कोणी तर तुमच्या रिलेशनमध्ये असू शकतं. पण आत्ता सध्याचा हा मेसेज आला आहे, चार ते सहा महिन्याचा पिरियड लागेल अजून तुमच्या त्या situation ठीक होण्यासाठी, तुमचं ते रिलेशन ठीक होण्यासाठी. ओके, एक माइंड गे गेम खेळायला जातो आहे तुमच्या पार्टनरसोबत, त्याच्यामुळे त्यांना म्हणतो ना ब्रेन वॉश झाला आहे, त्यांना कळतच नाही आहे की मी काय बोलायचं काय करायचं. तुमच्याकडे येण्यासाठी सगळे रस्ते बंद केले आहेत तसं काहीसं मला वाटतं आहे थोडंसं, त्याच्यामुळे थोडा आणखीन थोडासा टाईम लागेल. हा मेसेज तुमच्याशी कसा रेझोनेट होते मला थोडंसं सांगा. आणि आपण बघूया की थर्ड पार्टी situation, आपण एंजल कार्ड पण घेऊया. एंजल पण आपल्यासाठी काय मेसेज देत देत असतील तुमच्यासाठी तर आपण चेक करूया. बघूया एंजल काय मेसेज देतात आहे. आपल्याला समजलं आहे की थोडा पिरियड अजून लागेल, टाईम पिरियड अजून थोडासा लागेल, पण एंजलचा आणखीन काय मेसेज येतो आहे का, कारण एंजलचे मेसेज पण पॉवरफुल असतात. एंजल डिवाइन माझ्या व्ह्युअरच्या लाईफमध्ये जेही थर्ड पार्टी situation आहे तर त्यांच्यासाठी काय मेसेज आहे, कधीपर्यंत तर ते त्यांच्या लाईफमधून रिमूव्ह होऊ शकतात, कधीपर्यंत माझ्या व्ह्युअरच्या लाईफमधून रिमूव्ह होऊ शकतात, काही चान्सेस आहेत का, काही चान्सेस आहेत का माझ्या व्ह्युअरच्या लाईफमधून ते रिमूव्ह होण्याचे. थर्ड पार्टी situation माझ्या व्ह्युअरच्या लाईफमध्ये जेही कोणी असतील तर त्यांचे ते ते कधी रिमूव्ह करतील माझ्या व्ह्युअरच्या लाईफमधून, आणि माझ्या व्ह्युअरची लाईफ कधी चांगली व्यवस्थित होऊन जाईल. एंजल प्लीज. ओके, फॉरगिवनेसचं कार्ड आलं आहे. एंजलने कार्ड दिले म्हणजे काही ना काहीतरी डेफिनेटली ह्याच्या मागं रोमॅन्स. ओके, येतोय तुमच्या लाईफमध्ये एंजलचं कार्ड, रोमॅन्स तुमच्या लाईफमध्ये येतं, डेफिनेटली येतोय आणि तुम्ही खूप हॅप्पी पण राहणार आहात डेफिनेटली. काही टाईम पिरियड जर गेला ना, बघा ना बॉटमची एनर्जीज पण, एंजलचा मेसेज आपण घेतला, बॉटमची एनर्जी किती सुंदर आल्या, रोमॅन्स. आणि आपण हाच विषय घेतलेला आहे की थर्ड पार्टी situation जाऊन तुम्ही कधी एकत्र चांगल्या गोष्टींमध्ये येणार डेफिनेटली. पहिले तर आलेलं आहे फॉरगिवनेस. ओके, अशा लोकांना माफ करा, एंजल सांगतात आहे माफ करा जे लोक तुमच्यासाठी योग्य नाही आहेत. ओके, आणि पुढे चला तुमच्या लाईफमध्ये. Ask for help for ask for help from others. Okay, तुम्हाला जर इतर लोकांची मदत लागली तर तसं एंजल काही ना काहीतरी असं situation तयार करून देतील की तुमच्यासाठी ते मदतीला तुमच्या येतील. ओके, जसं की आजचा मेसेज तुमच्यापर्यंत जर पोचला तर तुम्ही आणखीन अलर्ट व्हाल की आणखीन किती टाईम पिरियड लागेल, किंवा आणखीन काय तुम्हाला तुमच्या रिलेशनमध्ये कसं थोडंसं हे करावं लागेल, अशा गोष्टी तुम्हाला मिळतील, मेसेज मिळतील. इतर लोकांकडून थोडीशी तुम्हाला हेल्प पुढे जाऊन मिळू शकते. ओके, एंजलचा पण खूप छान मेसेज आहे, छान असतात एंजलचे पण चांगले मेसेज आणि हंड्रेड पर्सेंट त्याच्यावर बिलीव्ह ठेवा. ओके, आत्ताचा हा मेसेज होता, थोडा लॉंगमध्ये व्हिडिओ गेलेला असेल, स्किप कुठंही करू नका. तुमच्यासाठी खास हा मेसेज मी तयार केलेला आहे, व्हिडिओ मी बनवलेला आहे. ओके, आणि नक्की बघा आणि मला सांगा की कमेंटमध्ये कमेंट नक्की करा, कमेंटमध्ये लिहा की तुम्हाला काय वाटलं हा मेसेज बघून आणि पॉझिटिव्ह एनर्जीजमध्ये राहण्याचा प्रयत्न करा. सगळ्या गोष्टी सगळ्या ठीक होतील. ओके, काही टाईम पिरियड डिवाईन टायमिंगवर सोडून द्या आणि सगळ्या गोष्टी ठीक होतील. आणि चॅनलला आपल्या लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हाईप नक्की करा. Okay, thank you so much.